नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मस्त ना? आज बऱ्याच दिवसांनी मोठं Blog करतोय. बऱ्याच दिवसांनी म्हणजे खूपच दिवस झाले, कारण की काय Blog करायला वेळ पण मिळत नाही. वेळ म्हणण्यापेक्षा बाहेर एवढी गरमी आहे ना आता, आत्ता पण तुम्हाला माहिती आहे साडेसहा वाजलेत, तरी पण टेम्परेचर आता जवळजवळ अडतीसच्या आसपास टेम्परेचर असणार आहे. एवढी गरमी चालू आहे आता सध्या बडोद्यामध्ये. आज मी तर शूज घालून आले माहिती आहे, कारण की या गरमी पायाला एवढी पोळतंय ना, काय विचारायचं नाही, जाम गरम लागतंय. साडेसहा वाजले तरी एवढी गरमी लागते ना भरपूर. मी तर शेवटी आज हेल्मेट घालूनच आले. पोपट झालेला आहे ताईचा, चुकून तिनं <laughs> माझा चष्मा आणलेला आहे. म्हणजे आपला लॅपटॉपवर काम करायला जो गॉगल वापरतो ना, आईचा समजून तो घेऊन आली, त्यामुळं ते काम आमचं झालं नाही. म्हणून आम्ही आता निघालो आहे पुढे जायला. सहज निघालो आता. एक सेल पण लागला आहे, ते पण बघायला चाललो आहे. बघायला म्हणजे सहज काय घ्यायचं का नाही काय तिथं गेल्यावर ठरवू आपण, कारण सेल कसं आहे त्याच्यावर राहतं ना. उगाचच काय घ्यायचं, हे घ्यायचं, ते घ्यायचं. लास्ट टाईम आम्ही गेलो होतो, पण ॲक्च्युली त्या टायमाला थोडासा प्रॉब्लेम झाला होता. Blog स्टार्ट केला होता पण मूड गेला एकदमच, कारण की गावाकडे काय झालं होतं की शेतात झाडं आलेली होती, ती काढायला चालू होती. तर ती काढता काढता आपली लाईटची लाईन असते ना मेन पोल, त्याच्यावर झाडं पडली होती. तर त्याच्यामुळं नुकसान झालं थोडंसं, एक पोल तुटला. तर तो फोन आला म्हणून ते एकदम डिस्टर्ब झालं, ती ब्लॉगच नाही कंटिन्यू केला. त्यानंतर आज Blog बनवतो मी. गाडी बघा कसली आहे, एकदम जुन्या ह्याच्यातली, पण भारी आहे ना. ज्यांना असं लांब रूटला जायला आहेत ना त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. मस्त आजी आजोबा एन्जॉय करतात, अशी लाईफ पाहिजे. थांबा आम्हाला जाऊ द्या, असल्या गरमीमध्ये तर बाहेर पडणं शक्यच होत नाही माहिती आहे का. कारण की आता बडोद्यामध्ये नाही म्हटलं तरी बेचाळीसपर्यंत टेम्परेचर जातं आहे, बेचाळीसच्या पण ऑलमोस्ट पुढे जातं आहे. आत्ताच अडतीस चाळीस अडतीस चाळीसचं टेम्परेचर. आत मला वाटतं आहे आपणाला इथून आता राईटला जायचं आहे. आपणाला राईट जायचं ना इथून, हे चौकातून नाही का इथल्या ह्याच ना. हे बघा अग्निशामकच्या गाड्या. तर आपणाला इथून जायचं आहे राईटला. आता का बरं जायचं आहे माहिती नाही, पण जायचं आहे घरी. लास्ट टाईम आपण गोळा खायला आलो होतो इकडं, त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस येऊन गेलो आहे, पण Blog आपण गोळ्याचा बनवलेला आहे. मागच्या वेळेस आपण तिकडल्या रोडने गेलो होतो, यावेळेस या रोडने जातो आहे. पण आपण गोळा खायला नाही जात, आपलं दुसरं काम आहे. काम म्हणजे काय, सरळ जायचं ना. वा, नवीन रोड झालेला दिसतं इकडं. हे नवीन रोड झाला आहे, पण आता ह्याच्यावर गाडी पळवणं, ब्रेक मारणं खूप रिस्की पण असते हां, कारण की खडी असते बारीक बारीक, त्या खडीहून गाड्या घसरायचे चान्सेस लय असते. पॉवर शंभर रुपये लिटर पेट्रोल.
महाराष्ट्रात किती आहे पेट्रोल आपला पॉवरचं कमेंट करून सांगा मला लवकरात लवकर. इकडं कांद्याचे पण स्टॉल लागते का काय? आपणाला जायचं आहे सरळ आणि पडलं आहे सिग्नल. समोर डिझाईन बघा कसलं केलेलं आहे फ्लॉवरचं, सन सिटी ग्रुप भारी केलं आहे ना डिझाईन. सूर्यफुलाचं बनवलं आहे आणि मध्ये त्रिशूळ केलेला आहे. आणि आता ऑफिस टाईम सुटला आहे ना, त्यामुळे एवढी गर्दी आहे, नाहीतर ना गर्दी नसते एवढी. नाहीतर दुपारच्या टायमिंगला तर सगळे सिग्नल मोकळे सोडून दिलेले असतात, सिग्नलच पडत नाही. तर मित्रांनो आम्ही आलो आता जस्ट मार्केटमध्ये फिरायला. आता गोत्री एरियामध्ये आलो आहे आणि माझ्यासोबत ताई पण आहे. आणि ही समोर असं मार्केट आहे इथलं. कुठलाही तीनशे रुपयाला एक आहे, म्हणजे लेडीज आहे, जेंट्स नाही आहे काही. आणि इथं एक कुर्तेच नाही, असं भरपूर काय काय आहे, भरपूर नवीन नवीन स्टॉल चालू आहेत सगळे. सगळे कपड्याचे दुकान आहेत सगळे, साड्या, चनिया चोळी, भरपूर काय काय नवीन नवीन आहे. कुणाल चार रस्त्याचं शॉपिंग मॉल आहे हा छोटासा. आम्ही काही जास्ती खरेदी केलेली नाही, एक दोन गोष्टी घेतल्या बस. बघायचं होतं की इंस्टाग्रामला बऱ्याच रील्स येत होते ना, ॲड येत होते, सो त्याच्यामुळं आलो होतो. पण आपण काही जास्ती खरेदी नाही केली. आता आपणाला जायला पुढून आहे का टर्न? तर संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आठ वाजता आपणाला क्लास जॉईन करायचा आहे. तर आम्ही याच रस्त्याने आलो होतो आणि परत त्याच रस्त्याने निघतोय. तर चला आता भरपूर मोठे मोठे बिल्डिंग बांधल्या तिकडे. आता आधी इथं राहणारी सगळी लोकं म्हणतात की अगोदर काय नव्हतं ह्या एरियामध्ये, आता एवढं डेव्हलपमेंट झालं आहे, भरपूर डेव्हलपमेंट झालं आहे. साडेसात वाजले तरी गरमी कमी नाही. उन्हाळ्यामध्ये तर बिलकुल यायचं नाही गुजरातला मित्रांनो फिरायला, कारण की गुजरातमध्ये एवढी गरमी राहते काय विचारू नका. बरं वाटतं जरा गाडीवर हवा लागली की, नाही तर थांबलं की भरपूर गरमी असते. ओके, आपणाला जायचं आहे सरळ. हे का परत आलो आता आपल्या आपल्या रोडला. वा वा, झाडं एवढ्या गरमीत खरी झाडं तर पावसाळ्यात घ्यायची असतात, म्हणजे एक पाऊस पडला की मग झाडं लावायची, मग खरी मजा आहे झाडं लावायला. एकदा गाडीतली हवा पण चेक करायची आपणाला आता. हे घ्या पडला सिग्नल, मग काय तर हे समोर व्हायलेली बिल्डिंग पण भारी होणार आहे हां. तर फायनली आता घरापाशी पोचलेलो आहे आणि एक कॉड घ्यायचा होता आपणाला आपल्या एच डी एम आयचा, तर तो कॉड घेतलेला आहे आपण आता. ओ भाई हमको भी राईट ही जाना है.